BCCIने ज्यावेळी चॅम्पियन्स ट्रॉफीचा संघ जाहीर केला त्यावेळी पुन्हा अकारण एक वेगळ्या प्रकारच्या चर्चा करण्याची टीकाकारांना आणि क्रीडारसिकांना संधी दिली असंच म्हणावं लागेल. त्याचं कारण असं आहे, एवढी मोठी स्पर्धा, चॅम्पियन्स ट्रॉफीसारखी स्पर्धा आणि त्यासाठी भारतीय संघ जाहीर होणार आहे. Chief selector Ajit Agarkar, captain Rohit Sharma हे प्रेस कॉन्फरन्ससाठी हजर असतात, पण हेड कोच गौतम गंभीर अनुपस्थित असतो. ही गोष्ट काही लोकांना खटकली. असो, काहीतरी कारण असेल असं आपण समजूया. आता भारतीय संघ जाहीर झाला, त्याच्या आधी पुष्कळ कॉन्ट्रोवर्सी होती. रोहित शर्माचा फॉर्म, विराट कोहली खेळणार नाही खेळणार, बुमराह, या सगळ्या चर्चेला अजित आगरकर यांनी संघ जाहीर करून पूर्णविराम दिला. संघ कसा आहे कागदावर जर पाहिला तर मला तर ह्या संघ अतिशय बलाढ्य वाटतो. किंबहुना या संघाच्या प्रत्येक खेळाडूचं जर मेरिट पाहिलं किंवा त्याची कामगिरी पाहिली, कागदावर म्हणतोय मी, तर हा संघ जगातल्या कोणत्याही संघाला हरवू शकतो. अर्थातच चॅम्पियन्स ट्रॉफी वर भारताचं नाव कोरलं जाण्याची कामगिरी हा संघ करू शकतो असं दिसतं. पहा, झटपट cricket म्हणजे एक दिवसीय cricket म्हणा किंवा T20 स्पर्धा, याच्यामध्ये जास्तीत जास्त ऑलराऊंडर असलेलं हे नेहमी चांगलं असतं, कारण त्याचा बॅटिंगसाठी आणि बॉलिंगसाठी उपयोग होतो. आता आपण संघावर थोडीशी नजर टाकूया. प्रत्येक स्थानासकट, प्रत्येक प्लेअरसकट आपण या संघाचं विश्लेषण करूया. मी परत तेच सांगतोय, कागदावर हा संघ अतिशय बलाढ्य वाटतोय. आता आपण ते थोडीशी चर्चा करू. ओपनिंग रोहित शर्मा, दुर्दैवानं तो आता ऑस्ट्रेलिया दौऱ्यात फेल गेला आहे, परंतु त्याचं कामगिरी एवढी प्रचंड आहे की त्याच्यामध्ये काही कोणाचं दुमत असायचं कारण नाही. जयस्वाल पूर्ण फॉर्मात आहे. सो ओपनिंगसाठी रोहित शर्मा, जयस्वाल आहे, शुभमन गिल आहे, के राहुल हा सुद्धा ओपनिंगला येऊ शकतो. म्हणजे आपल्याकडे जवळजवळ 4 फलंदाज आहेत. पुढे विराट कोहली आहे, श्रेयस अय्यरची निवड झालेली आहे आणि ते अतिशय योग्य आणि अचूक आहे असं माझं मत आहे. वास्तविक पाहता श्रेयस अय्यरला ड्रॉप करायचं काहीही कारण नव्हतं. ठीक आहे, देरस आहे, दुरुस्त आहे. श्रेयस अय्यर असल्यामुळं मधल्या फळीची फलंदाजी ही काहीशी भक्कम झाली असं म्हणायला हरकत नाही. विराट कोहली, श्रेयस अय्यर, पंत, राहुल मधल्या फळीत खेळू शकतो.
त्यानंतर ऑलराऊंडर आहे. हार्दिक पांड्याचं पुनरागमन झालेलं आहे. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, हार्दिक पांड्याने फार मोठी कामगिरी केली आहे भारतासाठी. बॅटिंग, बॉलिंग ऑलराऊंडर, अष्टपैलू खेळाडू म्हणून त्यांनी फार मोठी कामगिरी केली आहे. जडेजा आहे, अक्षर पटेल आहे. अक्षर पटेल सुद्धा अतिशय उपयुक्त आहे, उपयुक्त ऑलराऊंडर आहे. या सगळ्या खेळाडूंच्यामुळं भारताचा संघ आता समतोल वाटतो. जसप्रीत बुमराह, बोम बोम बुमराह हे भारताचं प्रमुख अस्त्र आहे. मोहम्मद शमी, जो विकेट टेकिंग बॉलर आपण ज्याला म्हणतो, तो अनुभवी मोहम्मद शमी आहे. अर्शदीप सिंग यांना भारताकडून एक दिवसीय आणि T20 क्रिकेटमध्ये फार चांगली कामगिरी केली आहे. ज्या ज्यावेळी आवश्यकता असते तो अर्शदीप सिंग हा यांनी विकेट्स घेतलेले आहेत. त्यामुळं अर्शदीप सिंग हा भेदक गोलंदाज ठरू शकतो आणि त्याचा संघास अतिशय फायदा होईल असं माझं स्पष्ट मत आहे. अर्शदीप सिंग आहे. आता वॉशिंग्टन सुंदर आहे, स्पिन गोलंदाजी आणि बॅटिंग दोन्ही करू शकतो. आणि स्पेशलाइज बॉलर तसं बघितलं स्पिनर तर एकच आहे, तो म्हणजे कुलदीप यादव. अशा तऱ्हेनं हा संघ कागदावर अतिशय समतोल वाटतो. आता मित्रांनो, याची दुसरी बाजू फार इंटरेस्टिंग आहे. आता तुम्ही जर या संघाची सध्याची वस्तुस्थिती आणि या नाण्याची दुसरी बाजू पाहिली तर तुम्हाला थोडंसं चित्र वेगळं दिसेल. हे मी तुम्हाला का सांगतोय मुद्दामून, की एकच बाजू पाहून आपण फार हुरळून जायचं नसतं. वस्तुस्थिती आणि वस्तूचं भान हे ठेवणं फार महत्त्वाचं आहे. आता या सगळ्या खेळाडूंची मी नावं वाचली, त्यांची कामगिरी आपल्याला माहिती आहे आणि संघ त्यामुळे कसा बलवान वाटतो आणि बॅलन्स वाटतो हे आपल्याला माहीत आहे. पण प्रत्यक्षात काय, रोहित शर्मानं स्वतः सांगितलेलं आहे की इंग्लंडच्या दौऱ्यासाठी आम्ही बुमराचा विचार केलेला नाही. याचा अर्थ बुमराह जे भारताचं प्रमुख अस्त्र आणि शस्त्र आहे तो बुमराह अजूनही फिट नाही. या सगळ्या जर तरच्या गोष्टी आहेत. इंग्लंड दौऱ्यानंतर जसप्रीत बुमराहची फिटनेस टेस्ट होईल. जर तो फिट असेल तर तो खेळेल, ते सुद्धा चॅम्पियन्स ट्रॉफीसारखी महत्वाची टुर्नामेंट. मोहम्मद शमी 14 महिने cricket खेळलेला नाहीये. तो आता इंग्लंडच्या दौऱ्यात कसा खेळतोय, पुढे त्याचा फिटनेस किती राहतोय, हे सगळं पाहणं उत्सुकतेचं असेल. बुमराह ऑस्ट्रेलिया दौऱ्यापूर्वी अनफिट होता, जेमतेम एक सिरीज खेळला, परत अनफिट झालेला आहे. मोहम्मद शमी पूर्णपणे फिट नाही. रोहित शर्मा स्वतः फॉर्मात नाही. विराट कोहलीची बॅट तळपत नाहीये. राहुल ठीक आहे, फारशी मोठी खेळलेली नाहीये. गिल ने फार मोठी काही कामगिरी केलेली नाहीये. अशा सगळ्या अस्थिर वातावरणामध्ये संघाचं काय होणार?
म्हणून मी तुम्हाला मुद्दामून सांगितलं की आपल्याला वस्तुस्थितीकडे पण लक्ष द्यायला पाहिजे. आता ह्याच्यामध्ये काय होऊ शकतं, बुमराह जर 100% फिट असेल, मोहम्मद शमीला त्याच्या शरीराने पूर्ण साथ दिली, अर्शदीप सिंगची कामगिरी त्याच्याकडून चांगली कामगिरी अपेक्षित आहे आणि आपल्या प्रमुख फलंदाजांची बॅट जर तळपली तर मात्र भारत चॅम्पियन्स ट्रॉफी जिंकू शकतो. पण यासाठी आपल्याला थोडीशी वाट पाहायला लागेल. प्रत्यक्ष काही सामने पहिले बाद फेरीतले सामने कसे होत आहेत यावर आपण लक्ष ठेवूया. आता नुकतीच खेळाडूंसाठी एका अर्थानं म्हटलं तर एक आचारसंहिता जाहीर झालेली आहे. वास्तविक पाहता अशा तऱ्हेच्या आचारसंहिता जाहीर होण्याचं काहीच कारण नाही. सगळे मोठे खेळाडू आहेत, त्यांना तरी वस्तुस्थितीचं भान असायला पाहिजे. परंतु काही महत्त्वाचे खेळाडू पर्सनल स्टाफ घेऊन फिरतात, स्वतःचे कुक आणतात. संघातले काही वरिष्ठ पदाधिकारी स्वतः एक ॲडिशनल मॅनेजर ठेवतात, तो मॅनेजर संघाबरोबर फिरतो. त्यामुळं संघातल्या काही महत्त्वाच्या गोष्टी या गोपनीय राहू शकत नाही. खेळाडूंना आता संघाबरोबरच फिरायला लागेल. फिरायला लागेल म्हणजे संघाच्या बसमध्ये प्रवास करायला लागेल. स्पेशल एकटा असं काही करायला लागणार नाही. अर्थात त्यात नवीन काहीच नाही, या सगळ्या गोष्टी आवश्यकच आहेत. संघभावना आणि एक विशिष्ट प्रकारचा तो टेम्पो ठेवण्यासाठी या सगळ्या गोष्टींची आवश्यकता होतीच, पण ते कोणतरी असा दंडुका दाखवून आता करायला लावतंय. ठीक आहे, देश आहे दुरुस्त आहे. अशा तऱ्हेनं आपण या चॅम्पियन्स ट्रॉफीच्या संघाकडं पाहिलेलं आहे आणि हे सध्या ज्या घडामोडी घडल्या आहेत त्याचं आपण अवलोकन केलेलं आहे. याचा पुढचा व्हिडिओ देखील आपण करूया चॅम्पियन्स ट्रॉफीच्या आधी. तुर्तास बाय बाय. कृपया माझा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि लाईकचं बटन दाबलं तर उत्तमच. So wait till my next video. Thank you. Take.